15 एल 15 16 16.5 1700 रुपये, 1700 रुपये भाऊशेठ, 500 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, ठीक आहे.
माले
11 12 12.25 12.5 13 1400 रुपये, 14.5 एल 700 800 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 12 एल 11 12 12.5 13 13.5 14 14.5 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 1500 रुपये, 15.5 1600 रुपये, 16 CM 200 500 600 800 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
साडे माले माले 14 माले माले क्वालिटी
11 12 13 14 14.5 11 12 13 14 14.25 1425 रुपये एल करा.
माले
12 13 14 15 16 16.5 1700 रुपये, 17 भाऊशेठ, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 जेके.
भारी क्वालिटी क्वालिटी
500 हे तो सर
मग तुम्ही सांगा त्यांना.
500 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 800 8.25 8.5 8.75 900 9.25 950 रुपये, 1000 रुपये,
7.25 8.5 साडे
भारी क्वालिटी माले
25 रुपये, 1100 रुपये जेके करा. नाही चांगलं असेल चांगलं.
गाडी पावसात भरला बरं. वाटलं सांगा म्हणलं.
400 500 550 600 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 जेके.
भारी क्वालिटी माले माले
तिकडे कोण गेलेलं आहे का माणूस? तिकडे कोण एकटंच गेलं कसं गेलं? 11 12 13 14 14.25 1450 रुपये, 1500 रुपये, 15.5 16 CM 1000 रुपये, 1100 रुपये, 11 बी होत खाली.
माले माले आता क्वालिटी माले
11 12 13 13.5 13.75 14 14.25 14.5 11.75 15 15.5 16 1625 रुपये, 1650 रुपये, 16.5 CM
भारी माल 15 गोणे 15 5 गोणे घ्या.
800 रुपये, 900 1000 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये BA करा.
माले देव 11 गोणे
1100 1200 1300 1400 1500 1600 रुपये, 1600 रुपये CM करा. काहीच कमी. उद्या 15 जिंकणार.
15.
हॉरर काय नाही म्हणलं.
11, 12, 13, 14, 14.5, 4.75, 13, 13.5, 1600 रुपये, 1625 रुपये, 16.5 सेम करा.
माले माले. 15.
400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये डबल एच, 500, 600, 800, 1011, 1150 रुपये, 1150 रुपये एम, 200, 300 रुपये, 400, 500 रुपये, 600 रुपये.
गोल्टी भारी.
खाली खाली खाली. 500, 600, 700, 800 रुपये, 8.25, 8.5, 9, 900 रुपये जे करा.
भारी क्वालिटी.
200, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 600 रुपये डबल आर, सहा होत त्या. 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 8.5, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 एम.
माले. भारी क्वालिटी.
700, 800 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1025 रुपये, 1050 रुपये, 1050 देखील.
गोल्टी भारी. माले.
11, 12, 12.5, 13, 13.5, 1400 रुपये, 14 बी. 12, 13, 13.5, 14, 14.5. पण काय सांगू राहिला तो खाली तू लगेच पावर काय जास्त झाला. चांगला माल असतो एखाद्या ते गुन्हे खाली वाटल्यावर विकत नाही एवढे.
माले भारी.
11, 12, 13, 13.5, 14, 14.25, 14.5, 4.75, 15, 15.25.
14.
मामा आपलं आहे का? दोन उगलं करा याच्यात नाही का?
रावसाहेब
11, 12, 13, 14, 14.25, 1450 रुपये, 1500 रुपये,
काय भावाच्या?
1550 रुपये. हे ना थोडं दोन उकलं करायचं असं ना. 15.5, 5.75, 1600 रुपये, 1600 रुपये.
भारी गोल्टी.
एवढी करा अजून थोडी. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये.
40 बोरा.
थोडी गोल्ड निवडा. 1500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650.
माले.
हे जे आहे ना
एक फोन लगाता है ऑप्शन में.
1650, 1775 रुपये भाऊशेठ, 800.